नवरात्रोत्सवाचे औचित्य साधून शिवसेना तळोजा विभाग प्रमुख आशिष हवालदार यांच्या पुढाकाराने आणि डॉक्टर वैभव पाटील यांच्या सहकार्याने घोट गावातील अरिहंता अनायका सोसायटीमध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला आरोग्य उत्सव असे नाव देण्यात आले होते. या आरोग्य शिबिरात डोळ्यांची तपासणी, रक्तातील साखर तपासणी, दात तपासणी तसेच इतर आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. या उपक्रमामुळे सोसायटीतील तसेच परिसरातील नागरिकांना मोफत आरोग्य तपासणीची संधी मिळाली. आयोजकांच्या वतीने सांगण्यात आले की समाजोपयोगी उपक्रम सातत्याने राबवले जातील. त्याचबरोबर परिसरात प्रदूषण आणि पाण्याचा गंभीर प्रश्न असल्याने तो प्रश्न महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या माध्यमातून लवकरच सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. या उपक्रमामुळे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचे परिसरातून कौतुक केले जात आहे. या आरोग्य शिबिरात आयोजक म्हणून शिवसेना तळोजा विभाग प्रमुख आशिष हवालदार, डॉक्टर वैभव पाटील, शिवसेना उपविभाग प्रमुख इर्शाद शेख, शाखा प्रमुख गुरमीत सिंह बमरा, उपशाखा प्रमुख प्रमोद यादव, उपशाखा प्रमुख सतीश सावंत, तळोजा जनसंपर्क कार्यालय प्रमुख आकाश हवालदार, आशुतोष महेश्वरी, सुमित शिवगाडे, हिमांशू परदेशी, त्रिमूर्ती, स्वप्नील महाडिक, सुशांत गाडे आणि कवलजीत सिंह बमरा यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना तळोजा शहर प्रमुख विशाल पवार, उपशहर प्रमुख धम्मपाल भगत तसेच भाजपचे नितेश पाटील, दीपक पाटील उपस्थित होते. या शिबिरासाठी Medicover hospital, Hope path lab, Shri Samarth दातांचा दवाखाना, श्री क्लिनिक आणि डे केअर यांचे सहकार्य लाभले.
नमस्कार, मी अक्षय, Aadarsh Live News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. नवरात्री उत्सव एकीकडे चालू आहे आणि तलोजा विभागामध्ये तसं घोटगाव कॅम्पमध्ये रक्तदान शिबिर असं की आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या निमित्त तलोजा विभागामध्ये किंवा आर्यन कंपाऊंडमध्ये सोसायटीमध्ये शिवसेनेच्या वतीने आज मोफत आरोग्य शिबिर आयोजन केलं आहे. या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात, काय भावना व्यक्त करताय आणि काय सांगाल?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र आणि उपस्थित सर्व भाविकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज नवरात्रीच्या निमित्ताने या अरिहंत अनायका सोसायटीमध्ये आमच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख आशिष हवालदार यांनी आरोग्य उत्सव नावाने खूप चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. या उपक्रमाद्वारे यांनी इथे बऱ्याचशा test, sugar test, blood test, dental checkup हे सर्व फ्री ठेवलं आहे. यामध्ये sponsor Medicover hospital, Hope path lab, Samarth दवाखाना आणि डे क्लिनिक सेंटर या सर्वांचे शिवसेनेच्या वतीने मी आभार मानतो. तसेच आमचे उपशहर प्रमुख श्री धम्मपाल भगत साहेब यांनी या आरोग्य उत्सवामध्ये त्यांच्या लॅबद्वारे सहकार्य केलं आहे. या उत्सवामध्ये ते कार्यशील आहेत आणि या आरोग्य उत्सवानिमित्त येथील जे लोक आहेत त्या लोकांना फायदा व्हावा. आपल्याला माहिती आहे, आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे आणि या धगधगत्या जीवनामध्ये आपल्या आरोग्याकडे आपण कोणी लक्ष देत नाही आणि अचानक आपल्याला एखादा आजार किंवा एखाद्या कमतरतेची शरीरातील काही खनिज असतील काय असेल त्या कमतरतेची भास हे होते, कमी जाणवते आणि मग त्यानंतर आपल्याला आरोग्याचा होणारा त्रास हा खूप गंभीर स्वरूपाचा असतो. तर याला उपचार म्हणून काही ज्या टेस्ट असतात ज्या रेग्युलर डेली झाल्या पाहिजेत, या टेस्ट करण्यासाठी जे आशिष हवालदार साहेबांनी जे काही आपल्या इकडे आरोग्य उत्सव उपस्थित केलेला आहे याचा खरंच एक स्तुत्य कार्यक्रम आहे. शिवसेनेच्या वतीने आम्ही त्यांचं अभिनंदन करतो की अशा प्रकारचा चांगला उपक्रम त्यांनी राबवला आहे. तसेच त्यांच्यासोबतचे त्यांचे पदाधिकारी गुरमीत सिंग असतील, सतीश सावंत असतील, आशुतोष असतील, ज्यांनी ज्यांनी यामध्ये भाग घेतला आहे एक त्या सर्वांचे मी कौतुक करतो आणि असे उपक्रम या भागात नेहमी उपस्थित राहावं आणि या उपक्रमांचा येथील समाजाला, येथील नागरिकांना फायदा व्हावा हीच आमची शिवसेनेची एक भावना आहे की सर्वांचं कल्याण व्हावं आणि सर्वांना शिवसेनेच्या वतीने काही ना काही मदत व्हावी. धन्यवाद.
सर, या ठिकाणी नागरिकांशी आम्ही संवाद केल्यानंतर त्यांचा एक गंभीर प्रश्न आहे की बाबा या ठिकाणी आम्हाला पाण्याची सुविधा नाही आणि प्रदूषणाचा मोठा प्रश्न आहे. आपल्या माध्यमातून किंवा बाबा मुख्यमंत्र्यांच्या, उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून किंवा खासदाराच्या माध्यमातून कशा प्रकारचा सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे?
पाणी हे जीवन आहे, हे आपल्या पूर्वजांपासून आपण ऐकत आलेलो आहे आणि हे एक त्रिकाल सत्य आहे. पाण्याशिवाय कोणतीच व्यवस्था होत नाही. परंतु दुर्दैवाने आपल्या तळोजा भागात पाण्याची समस्या खूप गंभीर आहे. सतत अपुरा पाणी पुरवठा ही तळोजातली प्रमुख समस्या आहे. या समस्येसाठी 2 दिवसापूर्वी मला वाटतं मंगळवारी आम्ही आपले लोकसभा मावळचे खासदार श्री श्रीरंगआप्पा बारणे साहेब यांची भेट घेतली. त्यामध्ये माझ्यासोबत आशिष पण होते. पण त्या भेटीमध्ये खासदारांसमोर आपण पाण्याची समस्या मांडली असता आणि तेथील ज्या काही सोसायटी आहेत यांच्याकडूनही तक्रारी होत्या, त्यांच्या तक्रारीचे आपण पत्रक सुद्धा खासदारांना दाखवले असता जी काही आपली समस्या आहे आम्ही शिवसेनेच्या वतीने आक्रमकपणे खासदारांकडे मांडली. या समस्येवर उपाय म्हणून खासदारांनी त्वरित फोन करून सिडकोची अपॉइंटमेंट, फक्त पाणी या विषयावर सिडकोची अपॉइंटमेंट घेतलेली आहे. या पुढील हप्त्यामध्ये सिडकोसोबत खासदार आणि पाणी समस्येवर असणारे येथील सोसायटी त्यातील प्रमुख व्यक्ती अशी एक मीटिंग होईल आणि नक्कीच मला वाटतं या मीटिंगमध्ये एक सकारात्मक काहीतरी निर्णय लागेल आणि आपल्या तळोजामधील पाणी समस्या सुटवण्यासाठी काहीतरी सकारात्मक मार्ग पावले उचलली जातील.
त्यासोबत आणखी एक पदाधिकारी देखील आहेत आपल्यासोबत. सर, काय सांगाल, आज आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून आज भव्यदिव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तुम्ही भव्य आरोग्य शिबिराचं एक हेडिंगच तुम्ही ठेवलेलं आहे की आरोग्य उत्सव, म्हणजे याच्यामध्ये उत्सव म्हणजे त्यामध्ये नागरिकांना उत्सवाने प्रतिसाद देखील तुम्हाला दिलेला पाहायला मिळतोय. याकडे कशा प्रकारे पाहता आणि काय कशा प्रकारचं आयोजन आहे?
जय महाराष्ट्र.
शिवसेनेचे नेते एकनाथभाई शिंदे यांचा आदेशच आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. तर त्या अनुषंगाने आपण आपले जे पदाधिकारी आहेत आकाश साहेब यांनी शिबिर ठेवलेलं आहे. त्या शिबिरात भरपूर लोकांचा उत्साह आपण बघताय. लोकांची हेल्थ चांगली राहावं व लोकांची जी समस्या आहे ते दूर व्हावं त्यासाठी ते नेहमीच कार्य करत असतात. अशाच प्रकारे ते कार्य करतात आणि त्यांचे कार्यकर्ते भरपूर आहेत. कार्य चालूच असतं त्यांचं, काही ना काही काहीतरी चालूच असतं. त्या ठीक.
तर पाहायला गेलं तर ते म्हणाले की आम्ही सातत्याने विविध उपक्रम राबवता तुम्ही, पण पुढचं नागरिकांना काय आश्वासित करता, पुढचा उपक्रम कशा प्रकारचा असणार आहे?
आता हेल्थ साठी त्यांनी केलंय. आता जे लाईटाची पाण्याची समस्या या तलोजा भागात भरपूर भरपूर आहे. त्या निमित्त आम्ही खारघरचे जे मावळचे खासदार आहेत श्रीरंग आप्पा बारणे यांच्याकडे पण लेटर दिलेले आहेत. लवकरच एकनाथ शिंदे साहेब जे नगरविकास मंत्री आहेत यांच्या नेतृत्वात सिडकोची आणि महानगरपालिकेची आणि शिंदे साहेब हे असे असतील आणि मीटिंग होईल आणि पाण्याची समस्या लवकरच सोडवण्यात येईल आणि जे लाईटाचं आणि रस्त्याचा जे प्रॉब्लेम आहे ते पण लवकरच सोडवण्यात येईल.
आज सोसायटीमध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तुम्ही मुख्य डॉक्टर म्हणून आपल्याकडे पाहायला जाते, कशा प्रकारचे आयोजन होतं आणि किती संस्था किंवा किती हॉस्पिटलने यामध्ये सहभाग घेतला आणि काय नागरिकांचा रिस्पॉन्स कशा प्रकारचा?
आमच्या संघटनेचे शिवसेना शिंदे गटाचे आशिष हवालदार यांनी माझ्याकडे एक संकल्पना मांडली की बोलले की इथे राहणारा जो नोकरदार वर्ग आहे, दगदगीचं आहे, जीवन जगतात, त्यांना हेल्थ चेकअप करण्यासाठी आपण काहीतरी डॉक्टर आपल्या दारी घेऊन किंवा त्यांना घरपोच सुविधा अशी पुरवावी, अशी त्यांनी छान संकल्पना मांडली. त्याचा विचार करून आम्ही मेडिकल हॉस्पिटलसोबत कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना आमची सांगितलं जी आयडिया होती, तो त्यांनी बी रिस्पॉन्स दिला. इथे येणारे नागरिक जे असतात, जे राहणारे मिडल क्लास मध्यमवर्गीय कुटुंब आहेत, त्यांना आरोग्याचा प्रश्न असतो. आता या दगदगीच्या काळामध्ये हृदयविकाराचे प्रॉब्लेम आहेत, हायपर टेन्शन, बीपीचे प्रॉब्लेम आहेत. लोक याच्याकडे दुर्लक्ष करतात. तर आमचा प्रयत्न असाच आहे की आपण एकदा तरी महिन्यातून शुगर, बीपी डॉक्टरांना दाखवून चेक करावे आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी.
सर, डोळ्याचा प्रॉब्लेम असेल किंवा दातांचा प्रॉब्लेम असेल, त्यांना जर तो आढळला तर आपल्या संस्था किंवा संस्थेच्या शिवसेनेच्या वतीने त्याला पुढचं प्रोसेस कशा प्रकारे, आज मोफत तुम्ही शिबिर दिलेलं आहे, पण पुढची प्रक्रिया कशा प्रकारची असणार?
जर डोळ्याचा आजार जर कोणाला आढळला तर आपण त्याला इथे अशी स्कीम दिलेली की तुम्हाला जी डोळ्याचं चेकअप आहे ते इथे फ्रीमध्ये होतं आहे. डोळ्याची जी फ्रेम असते चष्म्यांची, त्या फ्रेमचे आपण पैसे घेत नाही. जी बाहेर बाजारामध्ये 500-1000 रुपयाला जी फ्रेम भेटते ते आपण इथे फ्रीमध्ये देतोय. फक्त तुम्हाला जो नंबरचा जो लागणारा काच आहे त्या काचाचा शुल्क तेवढा खर्च द्यायचा आहे, एवढे आपण केलेले आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला हृदयाशी काही संबंधित काही प्रॉब्लेम आढळला तर आमचे कार्यकर्ते आम्ही मेडिकल हॉस्पिटलशी संपर्क साधून कमीत कमी दरात त्यांचा उपचार इथे करून देणार आहे.
हे तुमचं शिबिर हा आपल्या संस्थेचे आपल्या मार्गदर्शन हा पहिलाच आहे का आणखी तुम्ही राबवले?
नाही, याच्या आधी हा आमचा पहिलाच प्रयत्न आहे. याच्यानंतर आम्ही स्पेशलिस्ट शिबिर पण राबवणार आहे. आम्ही पोटाच्या आजाराचे, त्याच्यानंतर कानाचे असे वेगवेगळे शिबिर भविष्यात राबवणार आहे.
कुठे आहे म्हणजे ऑफिस वगैरे किंवा आपलं हॉस्पिटल कोण्या ठिकाणी काय?
आज हॉस्पिटल याच एरियामध्ये, गोट कॅम्पमध्ये, इथे पुढे रिक्षा स्टॉप जवळ माझं क्लिनिक आहे. मी या एरियामध्ये मला 8 महिने झालेत. चांगला रिस्पॉन्स आहे. पेशंटच्या आरोग्याची काळजी घेऊन आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतो.
सर, या ठिकाणी प्रदूषणाचा मोठा गंभीर प्रश्न आहे आणि MIDC जवळ असल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास होतो या गोष्टीचा. तर नागरिकांना कशा प्रकारची काळजी घेतली पाहिजे, काय सांगाल?
सहसा या रहिवासी एरियाच्या बाजूला MIDC असल्यामुळे थोडासा प्रदूषणाचा त्रास आहे. इथला एअर क्वालिटी इंडेक्स तो कमी आहे. खूपच म्हणजे बऱ्यापैकी प्रदूषण असतं, येणारा वास असतो तो. तर या काळामध्ये भविष्यात आम्ही या गोष्टीवर पण आवाज उठवणार आहेत. आमचे जे मुख्य आमचे नेते आहेत रामदास शेवाळे साहेब, त्याच्यानंतर श्रीरंग आप्पा बारणे खासदार, यांच्यासमोर पण आम्ही हा विषय मांडलेला आहे. त्यांनी सांगितलं आपण भविष्यात या गोष्टीवर आवाज उठवू, पुढे शासनाला पत्र देऊ, मुख्यमंत्र्यांना भेटू. या सगळ्या गोष्टी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. येत्या काळात आम्ही या गोष्टीवर आवाज उठवणार आहे.
नमस्कार, मी आशिष हवालदार, तळोजा शिवसेना विभाग प्रमुख. आज आमचे मुख्य नेते, शिवसेना मुख्य नेते, उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, तसेच आमचे संसदरत्न खासदार आप्पासाहेब बारणे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आमचे जिल्हा प्रमुख रामदासजी शेवाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तळोजामध्ये बऱ्यापैकी शिवसेनेची वाटचाल चालू केली आहे. तर त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण आज नवरात्रीच्या निमित्ताने आरोग्य शिबिर भरवले आहे. तर आरोग्य शिबिर म्हणजे आपण एक नवीन उत्सव टाईप, उत्सव प्रकारे आरोग्य शिबिर चालू केलं आहे. तर त्यासाठी आपण आरोग्य शिबिराला एक नावच देऊन टाकले की आरोग्य महोत्सव. तर बऱ्यापैकी लोकांचा रिस्पॉन्स आहे या ठिकाणी, आपल्याला उत्कृष्ट रिस्पॉन्स येतोय लोकांची. तळोजा विभाग म्हणजे तळोजा विभागामध्ये आपल्याला सध्या वातावरण खराब असल्यामुळे लोकांची आजार पण भरपूर पसरत आहे. त्यामुळे आपण एक लोकांच्या सेवेसाठी एक आपला एक पर्याय म्हणून एक मार्ग निवडला की बाबा एक हेल्थ कॅम्प ठेवूया. तर ह्यासाठी लोकांचा बऱ्यापैकी रिस्पॉन्स आला आपल्याला. त्याचबरोबर आपले वरिष्ठ पदाधिकारी त्यांचा देखील आपल्याला बऱ्यापैकी पाठिंबा आहे. याचप्रमाणे आपण पुढे देखील भविष्यात असे कॅम्प करत राहू आणि पक्षाचा आपल्याला पाठिंबा राहील.
त्यासोबत किती नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
आतापर्यंत आपण जास्त वेळ झालेला नाहीये, कारण आपल्याला थोडासा उशीर झाला कार्यक्रम चालू करायला. तर बऱ्यापैकी जवळपास 60 एक लोकांनी आतापर्यंत आपल्याला रिस्पॉन्स दिलेला आहे. आता संध्याकाळची वेळ अजून आपल्याला बऱ्यापैकी 100 एक लोकांचा रिस्पॉन्स भेटू शकतो.
आपल्या परिसरामध्ये विविध प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, विविध प्रश्न असे आहेत. देवीचरणी काय प्रार्थना करताय माझ्या?
देवीच्या चरणी तर भरपूर प्रार्थना आहेत आपल्या की तळोजासाठी आपल्याला जे काही चांगलं करता येईल आपण ते नक्कीच करूया. पण इथं जरा पाण्याचा भरपूर प्रमाणात इश्यू आहे. त्याचप्रमाणे वातावरण इथलं MIDC शेजारी असल्यामुळे थोडंसं वातावरणात पण भरपूर हे आहे. त्यामुळे आपण आपल्याला जे पक्षाकडनं जसे आदेश भेटतील त्याप्रमाणे आपण आपल्या वाटचाली चालू ठेवल्यात.
प्रशासनाकडून काय डिमांड आहे? म्हणजे प्रशासनाकडून काही कुठल्या नागरिकांना सोयी सुविधा केल्या पाहिजे, काय सांगाल?
मेन म्हणजे इथं आपल्याला रस्ता, लाईट आणि पाणी या मूलभूत गरजा आहेत, नाही असं नाहीये, पण त्याची थोडीशी कमतरता भासते.
ते नाहीये का आहे?
तरी प्रशासनाने ह्याकडे थोडंसं लक्ष द्यावं. तळोजा विभागाकडे नवीन विभाग आहे आपला, अंडर डेव्हलप आहे, तर थोडंसं लक्ष दिलं तर बरं होईल.
हे होते शिवसेनेचे पदाधिकारी. त्यांनी त्यांच्या शिवसेनेच्या तसेच सोसायटीच्या वतीने आज भव्यदिव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये रक्ताची टेस्टिंग असेल, डोळ्याचे चेकअप असेल, शुगर टेस्ट असेल किंवा दाताचे चेकअप असेल, विविध प्रकारचे त्यांनी आरोग्यात लागणाऱ्या अत्यावश्यक गोष्टीचा चेकअप केलेला आहे. आणि भविष्यात हा असा उपक्रम आमच्या संस्थेच्या किंवा आमच्या पक्षाच्या माध्यमातून राबवला जाईल. त्यासोबत या सोसायटी किंवा या परिसरामध्ये प्रदूषणाचा मोठा गंभीर प्रश्न आहे, तसंच पाण्याचा देखील गंभीर प्रश्न आहे. आमच्या संघटनेच्या किंवा संस्थेच्या माध्यमातून हा नागरिकांच्या सुख सुविधासाठी आम्ही लवकरात लवकर तो सोडवण्याचा देखील प्रयत्न करू. कॅमेरामन महेश साळुंके सह अक्षय कांबळे, तलोजा, नवी मुंबई.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.